आपल्या लेकराला.
आपल्या लेकराला.
काय म्हणायचं मग आपल्या लेकराला?
देतो दिदू घेऊन अच्छा.
चांगलं चालू आहे दोघीच. होय, तू चॉकलेट खाते, तू बघत बसले आणि आम्हाला काय आहे का नाही?
आम्हालाच नाही, तुम्हाला कुठून द्यावं?
तूच दिलेलं असणार तिला गपचिप. तू एक खाल्लं आणि तिला एक देते.
कशाला?
जरा आमचा पण विचार करा की आम्ही पण खातोय. ए दिदू, देते का नाही मला?
ए, ते रायफल खायचं नसतं.
नाही.
का गो दिदू, मला देत नाही का आपल्या पप्पाला?
नाही.
दिदू, आपण कुठं जायचंय? काय खाणार तू बुरगेला?
मांडी पुरी कुल्फी.
पाणीपुरी कुल्फी खाणार आहे होय? बर.
असं बाहेर न्यायचं म्हणलं की असं यादी तयार असते. बाहेर न्यायचं अवघड आहे. होय.
का हो असं म्हणताय म्हणा? का हो असं म्हणताय?
का म्हणताय?
आपल्या लेकराला.
आपल्या लेकराला.
काय म्हणायचं मग आपल्या लेकराला?
देतो दिदू घेऊन असं म्हणायचं.
येतोय दिदू घेऊन.
मम्मीने तुझ्या गटुळं नाही दिलं माझ्याकडं.
आता कसं आहे, आता कसं आहे?
होय, मम्मीने तुझ्या गटुळं नाही दिलं माझ्याकडं. काय नाही.
फुका बोला मम्मी, फुका पळूची खचक.
काय कसं खाते आणि काय दोघेचा वैताग वैताग आलाय. जाऊ वाटायला लागले कुठं तर असं महाराज बनून.
जा.
पण शांत काय बसत नाही ती.
नाही बसणार म्हणा शांत.